श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती. हर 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 महादेव. या अगोदरच्या सत्रात आपण पाहिलेलं आहे की राग आणि द्वेष किंवा काम आणि क्रोध हे मोठे शत्रू आहेत. इच्छा नसताना सुद्धा ते मनुष्याला पाप कर्म करायला लावतात असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. हे मोठे खादाड आहेत, महापापी आहेत. आता राग कशाला म्हणतात आपण पाहिलेलं आहे. राग म्हणजे एखादी गोष्ट किंवा एखादी व्यक्ती ज्यावेळेस आपणाला आवडते, मग आवड निर्माण झाल्यानंतर त्या व्यक्तीबद्दल किंवा त्या वस्तूबद्दल इच्छा निर्माण होते की ती आपणाला प्राप्त व्हावी. मग ती इच्छा प्रबळ होते, तीव्र होते. मग त्या इच्छेचं रूपांतर वासनेत होतं, कामवासनेत होतं. ती मिळालीच पाहिजे असं विचार येतो मनामध्ये आणि मनुष्य त्याप्रमाणे काम करतो. आता या गोष्टीवरती आपण पाहिलं ते या गोष्टीवरती मला वाटलं की थोडं विस्ताराने बोलावं, कारण हे मोठे शत्रू आहेत, हे विकार मोठे आहेत, याच्यावरती थोडं विस्ताराने बोलावं असं मला वाटलं. म्हणून हे सत्र हे राग, द्वेष आणि काम, क्रोध यावरती आहे. कामाचं रूपांतर ज्यावेळेस वासनेत होतं, आणि हे कोणते काम, श्रीकृष्ण महाराज म्हणतात की राजस काम, म्हणजे राजस जी वृत्ती असते, सात्विक, राजस आणि तामस हे जे गुण आहेत, तामस गुण, राजस गुण आणि सात्विक गुण, तर राजस गुणापासून या कामनाची उत्पत्ती होते आणि ते राजस काम हे वाईट आहे. आता होतं काय, आपण काही उदाहरण पाहू की एखादा विचार किंवा एखादी वस्तू किंवा एखादी व्यक्ती ज्यावेळेस आपल्याला आवडते आणि तिचं रूपांतर वासनेत होतं, त्यावेळेस रात्रंदिवस त्या वस्तूचा किंवा त्या व्यक्तीचा विचार सतत मनात असतो. ती व्यक्ती किंवा ती वस्तू मनातून जात नाही जोपर्यंत ते मिळत नाही आपणाला. मग होतं काय की आपण एक काही उदाहरण पाहू. काही मुलं मुली असतात, तारुण्यात आलेली असतात, आणखी लग्न व्हायची असतात. मग मुलाला मुलगी आवडते किंवा मुलीला मुलगा आवडतो. मग ती इच्छा एवढी प्रबळ होते की रात्रंदिवस त्या मुलाचा विचार किंवा त्या मुलीचा विचार मनात असतो, कामात लक्ष लागत नाही.
काम करू वाटत नाही, झोप पण येत नाही, सारखं मनामध्ये तोच विचार असतो. तिच्या आठवणीने कित्येकजण वेडे होतात. मग ती पाहिजे किंवा तो पाहिजे हा विचार मनात येतो. घरच्याचा विरोध असतो, समाजाचा विरोध असतो, परंतु जमत नाही. घरच्याचा विरोध, समाजाचा विरोध जाऊन ते कार्य करतात. त्याचप्रमाणे एखाद्या गोष्टीचं व्यसन लागतं आपणाला. आता पाहू, कित्येकजण पैसा पैसा करतात, पैसा कमवायच्या मागे वेडे होतात, कितीही कष्ट करतात, फार कष्ट करतात, कष्ट सहन करतात आणि पैसा कमवतात. त्यांच्या मनामध्ये सतत पैसा पैसा असतो, पैशाचाच विचार करतात. मग असे लोक जे पैशाचे वेडे असतात, म्हातारपणामध्ये त्यांना वेड लागतं. पैसा पैसा करणाऱ्यांना वेड लागतं. पैसा कमावणे वाईट नाही आहे, परंतु पैशाचं वेड वाईट. त्याचप्रमाणे आजकाल आपण पाहत आहोत की लहान मुलं पण आणि वयस्कर पण जुगार खेळतात, पत्ते खेळतात, मटका खेळतात आणि ते ह्या वाईट सवयी आहेत. यामध्ये बराच पैसा खर्च होतो. आता नवीन एक फॅड आलेला आहे मोबाईलवरती ऑनलाईन गेम खेळतात मुलं या मोबाईलवरती आणि लाखो रुपयाचं नुकसान होतं, लाखो रुपये बुडतात. मग शेवटी घरदार विकावं लागतं, शेतीवाडी विकावी लागते, अशी पाळी येते. ह्या सवयी फार वाईट आहेत. असेच एक व्यसन असतं की आजकाल आता निवडणुकीचे विषय आहेत, लक्ष देऊन ऐकावं सर्वांनी की पुढारी व्हायचं आहे, नेता बनायचं आहे, निवडून यायचं आहे, असे एक वेड असतं. मग आजूबाजूचे किंवा मित्रपरिवार असलेले ह्या मुलाला चढवतात, हो तू खडा हो, तू उभा टाक, तू भावी सरपंच, भावी आमदार, अशा प्रकारचे लालूच देतात, अशा प्रकारचे त्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवतात. त्या मुलाची किंवा त्या व्यक्तीची योग्यता नसते, पात्रता नसते की आपण राजकारणात जावं, राजकारणी व्हावं. राजकारणाचं पिंड वेगळं असतं, परंतु हे बघून, दुसऱ्याचं बघून हा सरपंच झाला, हा आमदार झाला, याला पण वाटतं की मी पण सरपंच व्हावं, मी पण आमदार व्हावं. पात्रता नाही, योग्यता नाही. मग आजूबाजूचे मित्रपरिवार याला चढवतात. मग हा काय करतो, निवडणुकीला उभा टाकायचं, पैसा खर्च करायला पाहिजे. मग शेत विकतो, शेत विकून पैसा उभा करतो आणि तो पैसा निवडणुकीत खर्च होतो. याची पात्रता नसते, याला पाठबळ नसतं, तरीसुद्धा हा उभा टाकतो आणि शेवटी काय होतं की हारतो तो, विजयी होत नाही. शेत गेलं, पद पण गेलं. अशा प्रकारची अवस्था होते. अशा प्रकारचे बरेच जण आहे ज्यांनी या निवडणुकीसाठी शेत विकले, परंतु पद काही भेटलं नाही. आता आणखीन एक आहे, दारूचं व्यसन पण अशाच प्रकारचं. दारूचं व्यसन फार वाईट, स्वतः बर्बाद होतात आणि घरदाराला सुद्धा बर्बाद करतात. ही दारूच्या व्यसनाची पकड फार मोठी आहे. हे कित्येक जण काय करतात, जेवण करत नाहीत, सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाणी प्यायल्यासारखं दारू पितात. मग ह्याच्यानं काय होतं की आपली प्रकृती बिघडते, पोट खराब होतं, लिव्हर खराब होतो. यांचे पाय नेहमी दारूच्या अड्ड्याकडे आपोआप वळतात, दारूच्या दुकानाकडे आपोआप वळतात. मग पैसा घेतात, घरदार बुडतं, पैसा खर्च होतो. कोणी कितीही सांगा, घरातल्यांनी सांगितलं, शेजाऱ्या पाजाऱ्यांनी सांगितले, पाहुण्यांनी सांगितले, आईवडिलांनी सांगितले, नातेवाईकांनी सांगितले, परंतु याचा काही उपयोग होत नाही, काहीच होत नाही. ही वासना फार खादाड आहे. आता आपण पाहतो की कित्येक जण दारूपायी बर्बाद झाले, स्वतः तर बर्बाद झाले, कुटुंबाला सुद्धा बर्बाद केलं. मग याच्यावरती उपाय काय? कितीही कोणीही सांगितलं तरी यांची दारू सुटत नाही. आता कित्येक जण काय करतात, हे औषध खा किंवा ते औषध खा, किंवा काही जण काय करतात, एक एक महिना तीर्थाटनाला जातात, म्हणजे एक महिना तरी कमीत कमी दारू सुटेल, किंवा श्रावण मासामध्ये दारू प्यायचं नाही असं व्रत करतात, परंतु यांची काही दारू सुटत नाही. हे तात्पुरते उपाय झाले, थोडा वेळ वाटतं की सुटल्यासारखं, परंतु कायमची सुटका होत नाही. मग याच्यासाठी मी एक सल्ला देत असतो. आता पहा, हा सल्ला किती उपयोगी पडतो, प्रत्येकाने अनुभवावा. मी नेहमी म्हणतो दारू पिणाऱ्याला, दारू सोडू नका, बिलकुल सोडायची नाही दारू.
दारू प्यायची, परंतु एक करायचं. मी हा सल्ला बऱ्याच जणांना दिलेला आहे आणि काही जणांची दारू पण सुटलेली आहे. प्रत्येकाने पाहावा, आपला अनुभव घ्यावा. मी काय म्हणतो की दारू सोडू नका. मग काय करायचं, दारूचा घोट ज्यावेळेस घेतो आपण, असं घोट घेतो त्यावेळेस काय करायचं, श्रीराम म्हणायचं आणि एक घोट घ्यायचा, श्रीराम करायचा आणि एक घोट घ्यायचा. असं करून बघा. मग हळूहळू का होईल, त्या भगवंताची किंवा तरी त्या श्रीरामाला तुमची दया येईल. मी काय सांगतो ते प्रत्येकाने अनुभव घ्यावा. जे दारू पितात त्यांनी अनुभव घ्यावा. दारू सोडायची नाही, परंतु दारूच्या प्रत्येक घोटाबरोबर श्रीराम म्हणायचं आणि दारूचा घोट घ्यायचा. मग त्या श्रीरामाला केव्हा तरी तुमची दया येईल की मग ते अशी प्रेरणा करतील, अशी प्रेरणा देतील की तुमची दारू कायमची सुटेल. काहीतरी घडेल आणि तुमची दारू कायमची सुटेल. तर हा उपाय करून बघायचा. बरेच उपाय केलात ना, मग हा पण एक उपाय करून पहा. माझा अनुभव आहे, काही जणांचे दारूचे व्यसन सुटलेलं आहे. तर असे बरेच उपाय आहेत, परंतु जोपर्यंत भगवंताची आपल्यावरती कृपा होत नाही दारू सुटत नाही. आता हे जे व्यसन आहे, हे कामवासना आहे, ही इतकी भयंकर आहे, खादाड आहे. व्यसन एवढी खादाड आहे, ती तृप्त कधीच होत नाही, तिची तृप्ती होत नाही, त्या विषयाची तृप्ती होत नाही. मग केव्हा तृप्ती होते? जेव्हा तो विषय आपण म्हणतो की मी या विषयाला सेवन केलं, मी या विषयाचं सेवन करतो, परंतु होतं काय शेवटी, ही तर तृप्त होत नाही. मग शेवटी केव्हा तृप्त होते? जेव्हा ते तुम्हाला खाऊन टाकते. अशी खादाड आहे. जेव्हा तुमचा मृत्यू होतो, ती खाऊन टाकते, तेव्हा ती तृप्त होते. तोपर्यंत ही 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 जी आहे विषय, ही खादाड आहेत, महापापी आहेत, हे कधीच तृप्त होत नाहीत. तुम्हाला खाल्ल्याशिवाय ते तृप्त होत नाही. आता एक म्हण आहे बघा मराठीमध्ये, पुढच्यास ठेस मागचा शहाणा, अशी एक म्हण आहे. परंतु माझ्या मताप्रमाणे ही म्हण आताच्या काळामध्ये, कलियुगामध्ये योग्य वाटत नाही. आपण रोज पाहतो, व्यसनापायी एक एक जण जग सोडून गेले.
एक एक जण व्यसनापायी जग सोडून गेले, शेती विकली, घरदार विकले, जग सोडून पण गेले. परंतु मागचे जे आहेत, जिवंत आहेत, त्यांनी काही अनुभव घेतला नाही, ते काही सुधारले नाही, ते काही शहाणे झाले नाही. आपण शहाणे झालो नाही. आपण रोज पाहतो की कोणीतरी मरत आहे, दारूपायी मरत आहे, घरदार विकत आहे, शेतीबाडी विकत आहे, तरीसुद्धा आपण शहाणे होत नाही. म्हणून ही पुढच्याच ठेस मागचा शहाणा ही जी मन आहे ही आताच्या काळामध्ये योग्य वाटत नाही. परत परत आपण खड्ड्यात पडतो. महाभारतामध्ये एक प्रसंग आहे, यक्ष आणि धर्मराज राजाचा संवाद आहे. मग यक्ष काय म्हणतो, यक्ष काय म्हणतात धर्मराजाला, हे बघ धर्मराजा, मला सांग, ह्या जगात सर्वात मोठं आश्चर्य काय, सर्वात मोठं आश्चर्य काय? मग धर्मराज सांगतात की हे यक्षराज, या लोकी रोज लोक मरतात, रोज लोक मरतात, ते आपण पाहतो, परंतु आपण जिवंत राहणारे शहाणे होत नाही. आपल्याला वाटतं की मी अमर आहे, अमर असल्यासारखं वाटतं आणि मनुष्य जगतो. रोज मनुष्य मरतात, परंतु आपण शहाणं होत नाही. हे मोठं आश्चर्य आहे जगतामध्ये, असं धर्मराज यक्षराजाला यक्षांना सांगतात. रोज दारुण लोक मुलं मरत आहेत, हे आपण बघतो डोळ्यांनी, परंतु कोणी शहाणा होत नाही मागचा. हे मोठं आश्चर्य आहे, हा चिंतेचा विषय आहे. मला वाटतं श्रीरामचंद्र प्रभूची कृपा झाली तर हे दारूचं व्यसन म्हणा किंवा आणखीन कोणतं व्यसन असेल ते सुटेल. म्हणून भगवंताची भक्ती करायची. आणि मी जो प्रयोग सांगितलेला आहे तो करून पहा. कोण करायचा की जो दारू पितो त्याने करून पाहायचं की रामचंद्र प्रभूचं नाव घ्यायचं, श्रीराम म्हणायचं आणि एक घोट घ्यायचा. अशा प्रकारे करायचं. हे व्यसन इतकं खादाड आहे, इतकं महापापी आहे, श्रीकृष्ण महाराज सांगतात. तर मला वाटलं की या विषयावरती थोडं चिंतन करावं. हा मोठा विषय आहे, मोठा काळजीचा विषय आहे. आजकालच्या याच्यामध्ये व्यसनानी, दारूच्या व्यसनानी, जुगाराच्या व्यसनानी मुलं बर्बाद होत आहेत, घरदार विकत आहेत आणि स्वतः तर स्वतःची प्रकृती, स्वतःचं आयुष्य रोज कोणी ना कोणी त्याला बळी पडत आहेत, तरीसुद्धा आपण सावरत नाही. हे मोठं आश्चर्य आहे.
श्री प्रभू रामचंद्राची आपण भक्ती केली, त्याचं स्मरण केलं, त्याचं नाव घेतलं तर मला वाटतं थोडा तरी फरक पडेल. हे सत्र आता इथेच थांबवतो. मला थोडं वाटलं म्हणून यावरती आज चर्चा केलेली आहे. तर आता पुढच्या सत्रामध्ये श्रीकृष्ण महाराज काय सांगतात ते आपण पाहू. ओम नमः शिवाय. नमः पार्वतीपती हर हर महादेव. ओम शांती शांती शांती.